समकालीन मिस्त्री म्हणून आहे मी. 25 वर्ष कार्य करून राहिलो मेकॅनिकलमध्ये. आजपर्यंत अशा गोष्टी कधी घडल्या नाही. आणि आज प्रत्येक गाडीमध्ये कस्टमरचे प्रॉब्लेम असा आहे का, गाडी रेस होऊन राहिली आणि इतकी रेस होते गाडी का तिथं प्रमाणाच्या बाहेर आहे का ॲक्सिडेंटची खूप भीती आहे यांच्यापासून. आणि कस्टमरची गाडी आम्ही दुरुस्त करत असताना तशी दोन तीन वेळा आम्ही दुरुस्तही केली तरी दुरुस्त होऊन नाही राहिली. काही काही यांच्यामध्ये कार्बोरेटर टाकायला लागलं, केबलं टाकायला लागले कस्टमरले. म्हणजे त्या गोष्टी म्हणजे त्रास झाला कस्टमरले आणि त्याच्यापासून आम्हाला खूप त्रास होऊन राहिला. आणि ते petrol फेकून देऊन द्यायला लागून राहिलं. तर तेच petrol टाकलं तर अधिक खूप प्रॉब्लेम होते बा. प्रत्येक गाडीतले 2-2 लिटर, 3-3 लिटर, 4-4 लिटर आम्ही petrol काढून राहिलो. त्याच्यानंतर बा त्रास झाला नाही पाहिजे कस्टमरला.
गेल्या 10 दिवसापासून गाड्या ऑटोमॅटिक रेस होत आहे, त्यामुळे स्थानिक नागरिकांना खूप त्रास होत आहे. यामध्ये petrol मध्ये कुठल्या प्रमाणे भेसळ आहे का, यासाठी आज आदर्श सामाजिक संघटनेतर्फे आम्ही तहसीलदार साहेबांमार्फत पेट्रोलियम मंत्रालयाला, आम्ही भारत सरकारला एक निवेदन सादर केलेलं आहे. त्यामध्ये petrol मध्ये कुठला तरी भेसळयुक्त पदार्थ त्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे गाड्यामध्ये खूप अडचण निर्माण होत आहे. आता petrol च्या दरामध्ये जर तुम्ही भेसळयुक्त जर कुठला पदार्थ देत असाल, त्यामध्ये भारतीय नागरिकांचा तुम्ही फसवणूक करत आहे असं ते निदर्शनात येत आहे. त्यामुळे मानसिक त्रास, यामध्ये मेकॅनिकलसुद्धा मानसिक त्रास होत आहे आणि स्थानिक लोकांना खूप त्रास होत आहे. त्यामुळे शासनाकडे आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे की या petrol ची लवकरात लवकर चाचणी करून ग्राहकांना आणि इथल्या स्थानिक लोकांना त्यांचा न्याय मिळवून द्यावा, हेच विनंती. धन्यवाद.